सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर पोलीस स्टेशनच्या नवीन पोलीस इमारतीचं उद्घाटन येत्या 10 तारखेला उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संध्याकाळी 5 वाजेला सातपूर येथील पोलीस स्टेशन येथे होणार आहे. गेल्या 4 वर्षांपासून सातपूर पोलीस स्टेशनची नवी इमारत ही पोलीस कर्मचाऱ्यांसाठी तसेच अधिकाऱ्यांसाठी तयार झाली होती. मात्र काही त्रुटी अभावींच्या इमारतीचं उद्घाटन लांबलं होतं. त्यामुळे मात्र आता 10 तारखेला उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सातपूरच्या पोलीस स्टेशन इमारतीचं उद्घाटन होणार आहे. यावेळी सर्व पदाधिकारी आणि सातपूर वासियांनी या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन रश्मी हिरे तसेच राजेंद्र दरडे यांनी केलंय.
गेल्या वर्षभरापासून आम्ही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आम्हाला ह्या भव्य दिव्य इमारतीचं लोकार्पण करायचं होतं आणि येत्या 10 तारखेला ते नाशकात येणार असून आपण बघत आहात की पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून आमदार सीमाताई हिरे यांनी पाठपुरावा करून अतिशय सुंदर अशी ही इमारतीचं इथे उभी झालेली आहे. खूप दुरावस्था झाली होती सातपूर पोलीस स्टेशनची आणि सातपूर परिसर हा खूप मोठा आहे. अनेक छोटे छोटे नगर आहेत, त्याचबरोबर खूप रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस इथे आहेत. त्याच्यामुळे सातपूर गाव पण इथे जोडलेलं आहे. अनेक वर्षांपासून त्यांची मागणी होती की इथे सातपूर पोलीस स्टेशन मोठं बांधलं गेलं पाहिजे असं, आणि इंडस्ट्री पण बऱ्याच आहे तिकडे. तर त्याच दृष्टिकोनातनं ही इमारत इथे बांधली गेली. आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आमचे सातपूरचे जे लोकसभा समन्वयक आहेत, राजेशजी दराडे आहेत, गणेशजी बोलकर आहेत, महेशजी हिरे आहेत, आम्ही सगळे आज उत्साहाने इथे सगळी तयारी बघायला आलेलो आहोत आणि आज 10 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता या इमारतीचा लोकार्पण सोहळा आहे. मी सर्व सातपूरच्या ग्रामस्थ, त्याचबरोबर सातपूरच्या रहिवासी आणि Nashik शहराच्या सर्व रहिवाशांना आग्रहाचे आमंत्रण देते की तुम्ही आवर्जून या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहावे. धन्यवाद.
Nashik पश्चिम विभागाच्या आमदार मान्य सीमाताई हिरे यांच्या अथक पाठपुराव्यामुळं गेल्या काही वर्षांची मागणी असलेल्या सातपूर पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन माननीय देवेंद्रजी फडणवीस, गृहमंत्री Maharashtra राज्य यांच्या हस्ते पार पडत आहे आणि सातपूरकरांची गेल्या काही वर्षाची मागणी पूर्ण होत आहे. याचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भारतीय जनता पार्टीचा एक विधानसभा प्रमुख या नात्याने मला व्यक्तिशः आनंद होत आहे. आणि ह्या गोष्टीमुळं, ह्या पोलीस स्टेशनच्या निर्मितीमुळं इथल्या कर्मचाऱ्यांची होणारी दुरवस्था आणि अत्यंत आधुनिक दर्जाचं, अत्यंत अत्याधुनिक सुविधा असलेलं पोलीस स्टेशन आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या निधीतनं हे इथं आपण साकारतो आहोत. आणि सर्व सातपूरकरांना, सातपूर पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांना, व्यापारी वर्गाला, Nashik सातपूर इंडस्ट्रीच्या ज्या संस्था आहेत त्यांना मी विशेष आमंत्रण करू इच्छितो.
येत्या 10 तारखेला सर्व भाजप पदाधिकाऱ्यांनी तसेच सातपूरकरांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. सातपूर येथे नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अखेर सातपूरच्या नवीन पोलीस इमारतीचं उद्घाटन होणार आहे. आमदार सीमा हिरे यांच्या पुढाकारानं ही भव्य अशी इमारत या ठिकाणी साकार झाली आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी सर्व सातपूरवासियांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील यावेळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलं जात आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.